घबकवाडी येथील विविध विकास कामाकरता भरीव स्वरूपाचा आर्थिक निधी उपलब्ध करून देऊ. सर्वांगीण विकास कामांना आमदार फंडासह केंद्र व राज्य शासनाच्या निरनिराळ्या योजनांच्या माध्यमातून विकास निधी कमी पडू देणार नाही, असे मत महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री व रयत क्रांती संघटनेचे संस्थापक आमदार सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केले. घबकवाडी, तालुका वाळवा येथील तामजाई मंदिरासमोर अत्याधुनिक 25 लाख रुपयाचे सभागृह बांधून मिळावे म्हणून घबकवाडीत प्रमुख पदाधिकारी यांचे शिष्टमंडळाने शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी रयत क्रांती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष सागरभाऊ खोत, घबकवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता माणिकराव घबक, रयत क्रांती संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष उद्योजक अमोल पाटील, माजी सरपंच संजय कदम, सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे शाखा सल्लागार बजरंग कदम, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सयाजीराव खोत, विनायकराव कदम, माजी उपसरपंच युवराज भारती, ग्रामपंचायत सदस्या सौ वंदना दीपकराव खोत, सुनील भारती, दीपकराव खोत, दिलीपराव कुंभार, धनाजीराव पाटील, हंबीरराव कदम, प्रकाश कदम, युवक नेते अमित घबक, अजित कदम, प्रताप कदम, कृष्णात खोत, राहुल मुळे, दत्तात्रय डंगाने, संजय भारती, संतोष कदम आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.